हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महानेटवर्क. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गंगापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर 10 रुपये अनुदान, मक्का व कापूस खरेदी केंद्र शेवटच्या शेतकऱ्यांचा माल खरेदी होईपर्यंत चालू ठेवा, कांदा शासनाने खरेदी करून योग्य भाव द्या, तसेच सर्व खतं त्वरित उपलब्ध करून शेतकऱ्याला पीक कर्ज तात्काळ मंजूर करून द्या आदी विविध मागण्यांसह गंगापूर शहरात भाजपाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदनपत्र तहसीलदार अविनाश शिंगोटे, पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांना देण्यात आलंय. दूध व शेतकऱ्यांचे इतर प्रश्न सोडवण्यासाठी भाजपाने केलेल्या रास्ता रोको आंदोलनाची अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी दत्तात्रय जोशी यांनी.
रुपये लिटर पाण्याची बाटली आहे. दुर्दैवाने पाण्या इतकंच जर तुम्ही त्या दुधाला भाव देणार असाल तर माझ्या या महाराष्ट्रातला शेतकरी कोलमडल्याशिवाय राहणार नाही. आज कांद्याची परिस्थिती अशी निर्माण झाली, कांदे फेकून द्यायची वेळ झाली, परिस्थिती निर्माण झाली. 500 ते 700 रुपये कांद्याला भाव मिळेना, एवढी अवघड परिस्थिती निर्माण या महाआघाडी सरकारने केलेली आहे. म्हणून तुम्ही जर खरे शेतकऱ्याचे कैवारी म्हणून घेत असाल, शेतकऱ्याचा खरोखर जर तुम्ही हित साधत असाल तर आम्ही जाहीर विनंती करतो, कृपया शेतकऱ्याच्या दुधाला, शेतकऱ्याच्या कांद्याला, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या.